नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत स्तरावर उल्लेखनीय कार्य उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी ए- ए- यांचा आदर्श ग्रामसेवक अ, पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या शुभ हस्ते जाफराबाद तालुक्यातील राजीव पिंपळे, अ, आर बी दांडगे, राजेंद्र कंकाळ, अश्विनी पारेकर, सोनाली झोरे, रेखा काळपांडे, व्ही एस ठाकरे या ग्रामसेवकांना अ, आदर्श ग्रामसेवक अ, पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जाफराबाद येथील गट विकास अधिकारी एन टी खिल्लारे, विस्तार अधिकारी व्ही टी जायभाये, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष सुनील लोखंडे, ग्रामसेवक संघटनेचे सचिव मदन डोईफोडे यांनी पुरस्कार प्राप्त ग्रामसेवकांना अ, आ- त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे.